नमस्कार, आपण बघत आहात S nine T V news. बघूया आजच्या काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. उमराणा यात्रा कमिटी व ग्रामस्थांची बैठक संपन्न. रामेश्वर मंदिर व शिवरात्री यात्रा उत्सवाबद्दल महत्त्वाच्या विषयांवर चर्चा. मालेगाव शिक्षण विभागाच्या कारभारावर मनसे आक्रमक, शिक्षण मंत्र्यांना निवेदन देत चौकशीची मागणी. बागलाण लखमापूरची कन्या भाविका चमकली विश्वचषकात. महिला क्रिकेट विश्वचषकात एकोणवीस वर्षाखालील भाविका अहिरेचे यशस्वी योगदान, बागलाणचे नाव चमकले. भाविकाच्या या यशाबद्दल संपूर्ण लखमापूरसह परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव. सुरगाणा वचनपूर्तीचा नवा अध्याय. आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून बंधारपाडा वाघधोंड बंधाऱ्याचे भूमिपूजन. नाशिक सातपूर शाळेच्या बदलत्या वेळांमुळे व्हॅन चालकांना मनस्ताप, प्रशासनाने लवकर दखल घ्यावी. या मनमानी निर्णयामुळे शिक्षण अधिकारी बी टी पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार. कळवण चणकापूर आश्रमशाळेच्या मुलींचा झोका पोहोचला राष्ट्रीय स्तरावर. अमरावतीतील विज्ञान प्रदर्शनात पटकावला प्रथम क्रमांक. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.